आयफोन आयफोन करून तिघच्या तिघं नादवून गेले ती. आ भाऊ भाऊ बी आयफोन आणायचा म्हणून पाटपासनं भावा भावासनी बी झोप नाही. आणि जाऊ माझी आयफोन आणायचा म्हणून जनावर चित्राबाला पाणी बिनी सगळं बघते, फक्त चित्राबाचं बघते बरं का, बाकी काय बघत नाही. हा आयफोन म्हणजे एवढं काय अप्रूप मसलाय होय का? मलाही नव्हते ती काही सगळी. नवऱ्याला बी सांगते, दिराला बी सांगते. आता तिला आयफोन आणाय गेलाय का नाही, मला बी आयफोन घेतल्याशिवाय तुम्ही घालायचं नाही. तिला आयफोन आणायचा नाही, मला बी आणायचा. बाद झालं की आता किती तुमच्या ह्याच्यात जगायचं? आ बंधनं तुमची, प्रत्येक गोष्टीला बंधनं, तुमच्या बंधनात मीच राहायचं एकटी नाही. ती म्हणाल तसं तिच्या मनानं तुम्ही करणार. आयफोन आणायला कुठं कुठल्या आमच्या गावाला गेले ते अशी कुरांटाव. आ विचारलं विहिरीवारी सांगायचं, पण आता विचारलं तुला काय करायचं आहे आणि तू आयफोन आणायला चाललोय म्हणजे असं दमाटणीत काढता काय मला बी? आ नवरा बी दीर बी दोघांनी सुद्धा सांगितलं नाही, गोड बोलून इचरून सुद्धा. सकाळ पहाटे 5 वाजल्यापासून दोघांना सुद्धा झोप नाही. आ आ उजडायला तर हिथनं हालून गेला, 6:30 6:45ला तर हिथनं हालून गेली ती. म्हणजे एवढा असं इतक्या लवकर आयफोन आणायचा, एवढा कुठं आणायचा आहे? दिल्लीतनंच आणायचा आहे वाटतं मला. काम पूर्ण बॅग भरून घेऊन जाऊन. आ हे दोघं भाऊ भाऊ गेले ते गेले, तीच जोडीदाराला नेलंय अजून सगळं. म्हणजे ह्यांची मला खेळी कळत नाही काय? जाऊ माझी लगेच जनावर काय पाण्याला सोडती, वैरणी काय बका बका टाकती, शरणाला काय घालती या. स्वयंपाक पाणी ही लागत नाही खायला प्यायला काय मी. वैरणी टाकली सारं झालं, दूध मॅच काढू लागितलं बरं का, एक शब्द नाही बोलली मी स्वतःला काय, तिला काय माझं बोलायचं संबंध नाही, पण मला दिराचं नवऱ्याचं आश्चर्य वाटतंय. आ आयफोन आयफोन करून ना धुवून गेले ती या. तिच्यापेक्षा आनंद ह्यांनाच झालाय तिला आयफोन आणायचा आहे म्हणून. मग आजपर्यंत काय ते तिनं मारल्यागत करत होती आणि तुम्ही रडल्यागत करत होता काय? म्हणजे तुमचं हे सांगून समजूनच होतं म्हणायला लागेल. माझा कोण विचार करत नाही हो, कधीच कुठल्याच गोष्टीचा माझा कोण विचार करत नाही, घरात माझा कोणच विचार करत नाही. तिनं म्हणलं, तिनं रुसली फुगली, 4 रोज भांडण केलं हिला, ह्यांना कुठलं एखादं काम करू देना का झालं, त्याला ही तयार होते ती. भले 4 महिन्यानं आणू 10 महिन्यानं आणू, पर तिला ती गोष्ट देते ती. मी मागत नाही म्हणून मला काय द्यायचं नाही का नाही? मला बी आयफोन पाहिजे. मग मला तुम्ही वापरता वापरता आणि जुनं झालेला मोबाईल मला देता वी? आ मला आता किती झालं, 2 वर्ष झालं फक्त ही मोबाईल दिलाय का? फक्त किती 2000 आणि तिच्यापेक्षा ही मोबाईल जरा मोठा असेल, 2000 असेल नाहीतर कमी असेल काय माहिती. पण कंपनी दोघीची एकच आहे बरं का, एकाच मोबाईलची ही कंपनी. मग तिला भारीतला मोबाईल पाहिजे, मला का नका? मला लागत नाही का? मला बी ही रील ही अपलोड करायला लागते फेसबुकला ही, मला पण पाहिजे मोबाईल. का मला क्लॅरिटीचा मोबाईल नका? तिला देणार तुम्ही चांगला भारीतला फोन, आयफोन घेऊन 16 घ्यायला सांगितलंय तुम्हाला अजून. औ भाऊजी बी आयफोन आयफोन करून तिला आयफोन आणायचा आहे, नवी कापडं घालून चपल्या नव्या चपल्याला ह्यांच्या काय बघणार आहे काय दुकानवाला मोबाईलचा? ह्यांचं ती हे शेत बघून त्यांना मोबाईल देणार आहे ती का आयफोन? आ त्या मोबाईलात कसं ती मोरा माणसाची इमेज असली तर ती खरेदी करायचं, नाही तर करायचं नाही. होय, पैसे नाही तर नाही तर म्हणून बोंबलत होतास. आणि आयफोनला आता नाही म्हणलं 16 म्हणते का ते 1.5 लाख जातात जणू त्याला, 1.5 लाख तर सहज जातात आहे. आम्हाला ना माहीत नसू द्या, मला दुसरी शिकले सवरलेली माझी कोण नाही ती. मी त्यांना विचारलं की आयफोन जरी घ्यायचा म्हणलं तर कितीला, तर 16 घ्यायचा आयफोन म्हणलं तर लाख 1.5 लाख रुपये पुरत नाहीत 16. अजून त्यात बी लय प्रकार आहेत, जणू प्लस हायत काय हायत अजून मोहर ती घ्यायचं म्हणलं तेवढं पैसे पुरत नाही. ह्यांच्याकडे एवढं आलं कुठनं? आ आयफोन आणायला अजून खर्च करायचा आहे. जातानाच ह्यांनी केलाय, या चपल्या आणल्या त्या कालच, पुन्हा हे केलंय कापडं आणले ती, हा शिवल्या शिवाय टाकले आणलेत भाऊजी, बराबर आहे. ह्यांनी सकट नवा शर्ट घेऊन आलेत अजून एक नवीन शर्ट. मध्ये मोहोळच्या कार्यक्रमाला जाताना तेव्हा पण एक आणला शर्ट, आणि आता अजून एक नवीन शर्ट आणला. ह्यांना आयफोन पाहिजे, मला नका का आयफोन मग? हा तिची पाहिजे ती इच्छा तुम्ही पूर्ण करणार जावची माझ्या, आणि मला मला नको काय हो, मला हाय हीच बकळ झालं आहे का नाही? मला लय हाय माझ्याकडं, कशाला मला मला का मन हाय बी का मला काय वापरू वाटतंय बी? जावला माझ्या शायनिंग मारायचे, मला नाही मारायचे शायनिंग, आहे का नाही? माणूस मागत नाही बोलत नाही काय म्हणून ह्यांची मनाची जी ह्यांनी म्हणतील तीच ह्यांना पाहिजे, आहे का नाही? ह्यांच्या म्हणण्यानं होणार. आणि मला नवरा सांगतो जाताना, चाललोय मी तिला आयफोन आणतो जावला तुझ्या ताईला आयफोन घेऊन येतो, जनावर ही चांगली सांभाळा, पाणी पाजा, वैरण टाका येळेवर. टाकते की तुमची भाऊजाई, मला काय सांगता या? तिला आयफोन आणायचा तिला सांगून जायचं फक्त, मला कशाला सांगायला ताव? कुठे यांच्या नादी लागा म्हणून गप बसली सकाळी रामाधर्माच्या पारी, कुठे चालली ती मोरं, कुठे चालली ती कुठं नाही, ती लांबच्या पल्ल्याला चालली ती कुठं आडपाया घालावा म्हणून गप बसली मी उगं. कशाला उगं जाताना नाट त्यांना लावायला. जर किती जर केलं तर माणुसकीच्या नात्यानं आहे की मन आहे की वडतंय की, की नाही आपल्याला काय केलं तरी मन आपलं वडतंय की, मनाची काडी वाढायची त्या हाय ती आपली म्हणून आपलंच मन पागळतंय, पण आपल्या बाबतीत कुणाचं मन पागळत नाही. मी हाय ह्यात खुश राहते, समाधान राहते, आनंदी राहते. सगळ्याला वाटतं हिला दुःख नाही, हिला काय पाहिजे नसतं, हिला पाहिजे ती वेळेवर भेटतं म्हणून ही खुश असते. सगळ्याला असंच वाटतंय. जरी खुश नसतं तरी दाखवायला लागतंय हो, दाखवायला लागतं खुश आहे म्हणून. ह्यांच्यासारखं असं रुसून आणि फुगून आणि चालतंय बी आम्हाला. हा जावंच नाही. नवरा माझा दीर सुद्धा त्यांना एखादी गोष्ट पाहिजे असली ना घरात रुसते ती, ती रुसते ती, आम्ही रुसत नाही ना. किरकोळ कारणावरून चपलीसाठी बुटासाठी कशासाठी बी रुसते ती, ही भांडणं काढते ती. हा आम्ही बी रुसायचं आहे का नाही?
काय देवा, म्हणजे ह्यांच्या मनानं सगळं ह्यांना पाहिजे. आणि आम्ही एखादी वस्तू मागाय गेलं का जाऊ म्हणणारच आता, का ग मला आणते ती तुला बघवत नाही का? बघवत आहे, तुला आणते ती ना आयफोन 16 आणू दे, मग मला बी आयफोन 16च पाहिजे का? मला नको का? मग होऊ दे, तू विचार करू नकोस, तुला पैशा पाण्याचा विचार येत नाही ना, तुला पाहिजे ना फक्त, तू फक्त तुझ्याबद्दल बोलायचं, मला काय सुद्धा तो बोलायचं नाहीस. मी नवऱ्याला दिराला माझ्या मागते, तू कशी मागते ना तुझ्या नवऱ्या दिराला, तशी मी बी माझ्या नवऱ्याला दिराला मागणार आहे. आणि माझ्या बाबतीत आता तुला सांगते, माझा इचाळ करतीन ही म्हणायचं नाही का? घरात दोन बाया नाही त्या का? दोघीला बी सेमच पाहिजे. लई इतकी म्हणत होती ना, हिला मनी हाय तर मनी हाय तर, त्याच्या पाय तू भांडणं काढत होती. मला बी तुझ्यासारखं मिळू नाही तर ना मिळू, मी बी भांडणं काढत राहणार आता. का मला नको काय? स्वतःला शहाणी समजते ती ना, ह्यांना काय वाटतंय हे काय मागत नाही, चला रुसूया फुगूया आपल्याला मिळतंय. मग आज भांडली तर भले वर्षानं मिळेल पण मिळणार का? तर हिनं नाव काढलं होतं हिला घ्यावा का? मी नावच काढत नाही, माझं ध्यान कशाला येतंय कुणाला? काम करायला दिसते की, पण मा मोर 20 किलोची ऑर्डर आली, पण मा इसूर करायचा आहे, पण मा पॅकिंग करायचे, एवढं सांगाय नवऱ्याला बी माझ्या कसं येतंय. आणि हक्कानं पण मा तुला ही घेऊ नाही येत. काय साडी तेवढी एकदा त्या कोल्हापूरच्या कार्यक्रमाला झाली ती 10 वेळा तेवढा म्हणून दाखवलं, तुला घेतली नाही का साडी, तुला घेतली नाही का साडी? आ बायको म्हणून माझं मागायचं काय कर्तव्य नाही का? तुमची भाऊज सगळं तुम्हाला मागणार, औ मागणार, भांडणार बी तुम्हाला, आणि येऊन जाऊन तुम्ही तिथंच पागाळणार. आणि एवढं करून धरून तुम्हाला आमची किंमत नाही. लेकरा बाळांचं सगळं करती, सारं परपंचाला काय हाय न हाय बघती, आणि तरी माझी कुणाला किंमत नाही. नाही नाही, तुम्ही किंमत का नाही मला त्या ह्याच्या केरासारखी झालं कचरा झालाय उचला आणि त्या फेकून, असं मला तुम्ही करून टाकलं या. आणि काम लागलं माझ्याकडे काय काम असलं का पुन्हा मा करून माझ्याकडे येणार. आ आज नुसतं जनावरही ही करायला चाललोय म्हणून सांग, काय जनावरांनी वैरण पाणी दाखव म्हणून सांगायला लाव. बरं इकडं चाललोय आयफोन आणाय, असला आणणार आहे. तुम्ही मला जावं कोण कळालं की आयफोन 16च आणायचं आहे तुम्ही. आता पण मला 16 आणायचा आहे, 18 आणायचा आहे, कसला आणायचा आहे माहीत नव्हता. जावं कोण कळलं मला तुम्ही 16 आणायचा आहे का? आज पत्र तुमच्या वाईट प्रसंगात मी साथ दिली ती माझं चुकलं काय? आ नाही नाही, बरोबरच आहे. वाईट प्रसंगात जी सोबत राहतं का नाही त्याला माणसं कचरा कुंडीतला कचरा बनवून टाकते ती. झाला वापर झाला द्या फेकून.